नानिवली गावातील दरोड्याच्या प्रयत्नात पालघर पोलिसांना पुन्हा एकदा मोठं यश मिळालं आहे. 13 जुलैला रात्री 2:40 सुमारास नानिवली गावातील प्रसाद विजय पाटील यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी जबरदस्तीने घरफोडीचा प्रयत्न केला होता. या प्रकरणात मनोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यानंतर पोलिसांनी जोरदार कारवाई करत तब्बल 7 आरोपींना अटक केली. अटक केलेल्या संशयितांपैकी संदीप अशोक वळवी यांच्याकडून चोरीसाठी वापरलेली लोखंडी रॉड, चिकटपट्टी रोल आणि बंदुकीसारखा लायटर जप्त करण्यात आला. दरम्यान सागर राजू शिंदे या दुसऱ्या आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली MH 48 CF 7906 क्रमांकाची पल्सर मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. ही संपूर्ण कारवाई पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर अधीक्षक विनायक नरले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणवीर बैस आणि पोलीस उपनिरीक्षक संग्राम पाटील यांनी यशस्वीरित्या पार पाडली. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आणखी आरोपींचा शोध सुरू आहे.